नमस्कार मंडळी, आपल्या SS Mahindrakar या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. आज मी अजून एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे, आईच्या हातच्या अळूच्या वड्या. तर बघूयात. बेसन घेतले 2 वाटी, त्याच्यासाठी लागणारं साहित्य तीळ, आबडधोबड ठेचलेलं लसूण, चिंच भिजवलेली, भिजताना त्यात थोडीशी साखर घातली होती 1 चमचा एवढी, आणि त्या बेसन पिठामध्ये थोडी लाल मिरची, हळद, मीठ, तीळ घालून ते सगळं एकजीव करायचे, मिक्स करायचं आहे सगळं. चिंच भिजत घालताना त्यात थोडीशी साखर घातली होती लवकर विरघळण्यासाठी. मग हे सगळं व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये ते चिंचेचा कोळा पण घालणार आहोत. आळूच्या वडीची प्रोसेस थोडी निवांतच केली तर आळूची वडी छान होते. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही ॲड करू शकता, माझ्याकडे नसल्यामुळे मी स्किप केलं आहे. तांदळाच्या पिठाने अजून कुरकुरीत होतात. आता आपण ही चिंच भिजवलेली कोळून घेणार आहोत. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ, आणि ही कोळलेली चिंच, भिजलेली चिंच कोळून त्याचं पाणी त्यात आपण घालणार आहोत पिठामध्ये. आता हे चिंचेचं पाणी सगळं व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून वरून थोडं साधं पाणी लागेल तेवढं लागेल तेवढं घेऊन हे पीठ असं खूप घट्ट पण नाही आणि खूप सैल पण नाही असं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं लागेल तसं पाणी घाला, नाहीतर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. खूप पातळ झालं की पानांना पीठ लागत नाही. त्यामुळे अशा प्रकारे जर अळूच्या वड्या केल्या तर खूप टेस्टी होतात. असं झालं पाहिजे हे पीठ.
आणि आता हे पीठ आपण त्या पानांना लावून घेणार आहोत. अळूच्या पानांना स्वच्छ धुवून घेतलेली आहेत ती पानं, स्वच्छ पुसून घेतलेली आहेत. त्याच्यावरती हे आपण पीठ लावणार आहे. एकावर एक 4, 5, 3 अशी किती पण पानं आपण ठेवून हे पीठ लावून रोल करू शकतो. थोडं पातळच, कमी कमीच पीठ लावायचं, कारण की खूप जाड झालं तर वड्या अशा कुरकुरीत होत नाहीत. त्याच्यामध्ये आपण टाकायला विसरलेलो हा ओवा, बडीशोप आणि जिरा आणि धन्याची पावडर. नवीन सुरुवात असल्यामुळे थोडं जमलिंग व्हायला होते, तुम्ही थोडं सांभाळून घ्या. धन्या पावडर हे सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करून आणि मग परत आपण पानं लावून घेणार आहे. असं व्यवस्थित पीठ त्या पानांना सगळीकडून पसरवून घ्यायचं आहे आणि मग ते पसरवून झाले की तेवढं त्याचा रोल करायचा आहे. आणि त्याचा रोल करून आपल्याला एका भांड्यावरती थोडं पाणी उकळायला ठेवून चाळणी ठेवायची आहे तेल लावून आणि त्या चाळणीमध्ये हा रोल केलेला वाफायला ठेवायचा आहे अशा पद्धतीने बघू शकता. आणि हे रोल सगळे करून होईसपर्यंत गॅस स्लो ठेवून मगच रोल वाफायला ठेवा. आणि अशा पद्धतीने अजून आपण 2-3 रोल करून घेतलेले आहेत आणि वाफायला ठेवले आहेत अशा पद्धतीने बघा. गॅस थोडा स्लोच ठेवलेला आहे आपण, कारण की फास्ट गॅस असला तर ते पाणी बाहेर उकळून येण्याची शक्यता असल्यामुळे गॅस थोडा स्लो ठेवलेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूयात. झाकण ठेवून एक 15-20 मिनिटांनी वाफ घेऊयात त्याची आपण. 15-20 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. बाहेर बघा असा पाऊस पडतोय, खूपच लागून राहिला पाऊस एकसारखा. आणि त्यात ही गरमागरम आळूची वडी, ती पण आईच्या हातची. असं झालं आहे बघा, वाफून काढल्यावरती 15 मिनिटांनी अशा झाल्यात ते रोल. आता ते रोल थोडे काढून बाजूला थंड करायला ठेवूयात. असं उकळलं होतं पाणी त्याचं, हे बघा काढून ठेवलेत बाजूला. आता हे थोडे गार झाल्यावरती व्यवस्थित कापून आपण फ्राय करायला घेणार आहोत. हे बघा गार झालेत, कट करून चांगल्या व्यवस्थित फ्राय करणार आहोत आपण आता. तुम्ही शालो फ्राय पण करू शकता आणि डीप फ्राय पण करू शकता. मी इथे शालो फ्राय करते. तव्यावरती थोडंसं तेल टाकून त्या कापलेल्या आळूच्या वड्या तव्यावर टाकणार आहे आपण आणि व्यवस्थित खालून वरून खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे.
हे बघा, अशा सगळ्या एका मागोमाग एक बसतील तेवढ्या टाकायच्या. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय पण करू शकता. एकदम कुरकुरीत अशा टेस्टी आळूच्या वड्या होतात अशा पद्धतीने केल्या तर. तुम्ही कशा करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक 5 मिनटामध्ये ह्या फ्राय होतात. बघा, अशा झाल्या आहेत ह्या फ्राय होऊन दुसऱ्या बाजूने. अशा चांगल्या ब्राऊन होईपर्यंत भाजायच्या, नाहीतर कच्च्या लागतात, मऊ मऊ होतात, मग कुरुम कुरुम होत नाहीत. अशा प्रकारे फ्राय करून घेतोय सगळ्याच आळूच्या वड्या. आणि मग आपल्या अशा झाल्यात बघा तयार आळूच्या वड्या. या बघा.